नमस्कार, आपण आलेलो आहे कर्वेनगरमधील श्री विठ्ठल मंदिरामध्ये. ॲक्च्युली आम्ही निघालेलो आहे ट्रिपला काशी, गया, प्रयाग, पण आम्ही पंढरपूरहून आलो आणि आमची गाडी अजून मोठी गाडी आली नाही आहे. आम्ही छोट्या गाडीने इथे आलो, तर गाडीची वाट बघतोय. तर या विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही थांबलो आहे. तर विठ्ठल मंदिर खूप छान आहे. म्हटलं आपण ह्याचा व्हिडिओ करावा. तुम्हालाही कधी कर्वेनगरमध्ये थांबायची वेळ आली किंवा कर्वेनगरमधून तुम्ही गेलात तर तुम्हाला हे विठ्ठल मंदिर बघावं म्हणून मी हा व्हिडिओ करते. चला पाहूया कर्वेनगरमधील विठ्ठल मंदिर. हा कर्वेनगरमधील रोड आहे विठ्ठल मंदिराचा आणि हे श्री रुक्मिणी पांडुरंग देवस्थान अतिशय सुंदर आहे. भव्य असं खूप मोठा आवार आहे आणि खूप छान मंदिर आहे. इकडच्या बाजूला मारुतीचं मंदिर पण आहे, आपण तेही पाहूयात. हे बघा, इकडे प्रशस्त आवार आहे छोटंसं आणि इथे मारुती मंदिर आहे. आता दुपारची वेळ आहे त्यामुळं मंदिर तर बंद आहे, आपण बाहेरूनच पाहूयात. मारुती स्तोत्र वगैरे लावलेलं आहे, तुळशी वृंदावन आहे, इकडं शनी स्तोत्र लिहिलेलं आहे आणि आतमध्ये मारुतीची मूर्ती आहे. अतिशय सुबक आणि सुंदर मूर्ती आहे. एक काळी आहे, काळ्या पाषाणातला मारुती आहे आणि एक शेंद्री मारुती आहे. बहुतेक शनीश्वर असेल. छान आहे खूप. तर आपण विठ्ठल मंदिराकडे जाऊ. समोरच विठ्ठल मंदिर आहे. अतिशय निसर्गरम्य आणि अतिशय सुंदर परिसर आहे. भरपूर झाडी वगैरे आहे, खूप छान आहे. इथेही मंदिराचं कामकाज चालू आहे. वर शिखर वगैरे दिसतंय. हे बघा, श्री सद्गुरू परमपूज्य गुरुवर्य श्री सदाशिव मुरारी कृष्णाजी पालव बाबा समाधी मंदिर, कर्वेनगर, हिंगणे बुद्रुक. समाधी मंदिर पण आहे आणि आत विठ्ठल रुक्मिणी मंदिर पण आहे. आपण सगळंच पाहूयात. छान कमानी आहेत आणि अतिशय जुनं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. प्रशस्त असा मोठा सभामंडप आहे. अतिशय शांत थंड आहे. दुपारचे 2-2:30 वाजलेले आहेत, पण अतिशय थंड आहे, खूप सुंदर आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो आहे आणि संत तुकाराम महाराज. इकडे पण दरवाजा आहे. बाहेरून हा प्रदक्षिणा मार्ग दिसतोय सगळा. आपण आता आत विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पाहूयात. कासव आहे, अतिशय छान तांब्याचं कासव आहे आणि मूर्ती आहेत विठ्ठल रुक्मिणीच्या.
विठ्ठल रुक्मिणी अतिशय सुबक आणि सुंदर मूर्ती आहेत. पालव बाबा समाधी मंदिर आहे, समाधी आहे त्यांची इथे. आणि गणराया आहेत. तसंच विष्णू आहे आणि एक गायवासरू आहे खाली. शेजारी एक मंदिर आहे, ते आपण बघू. कलाकुसर किती छान आहे बघा, सगळीकडे देवळी वगैरे आहे. इकडेही देवळी आहेत आणि वरती छान असं कमान आहे. अतिशय जुनं बांधकाम आहे, सागवानी दरवाजे आहेत सगळे. पालखी आहे आणि महाराजांचा फोटो आहे, महाराजांची मूर्ती आहे. अक्कलकोट स्वामी, श्री स्वामी समर्थ. छान मूर्ती आहे महाराजांची. पूर्ण सागवानी कमानी वगैरे आहेत. इकडे पण आवार आहे, भरपूर मोठा आवार आहे. गायवासरू आहे आणि इथे कार्यालय आहे, श्री रुक्मिणी पांडुरंग देवस्थान ट्रस्ट कार्यालय. आणि गाय वासरू वगैरे आहे, अतिशय सुंदर आहे. तर असं हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. आणि पुण्यात आल्यानंतर कर्वे रोडला आल्यास या मंदिराला नक्कीच भेट द्या. धन्यवाद. आणि हो, याच आवारामध्ये अजून एक मंदिर आहे. इथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर मोठं आहे. हे स्पेशल विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे हे. अर्थात कसं आहे, मी इथे नवीन असल्यामुळे मला सगळी नीटशी माहिती नाही आहे, त्यामुळं इथे या मंदिराचं आधी बघितलं नाही, आत्ता पाहिलं मी हे मंदिर. तर हेही मंदिर मी तुम्हाला दाखवते. याच आवारात हे मंदिर आहे, मोठं आहे मंदिर खूप. आणि इथे खरी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मोठी आहे आणि खरं विठोबाचं मंदिर इथे दिसतंय. तर आपण पाहूयात. हे बघा, छान आहे आणि मेघडंबरी वगैरे आहे ह्याला. पाठीमागे ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो लावलेला आहे. खाली पादुका आहेत. असं हे मंदिर आहे. मोठा हॉल आहे, बायका इथे झिम्मा खेळतायत. असंच हे मंदिर खूप छान आहे कर्वेनगरमधील. हेही मंदिर तुम्ही नक्कीच पहा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.